अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या सगळ्यांना आता माहितीच असेल की 20 एप्रिल 2025 रविवारपासून आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह लवकरच सुरू होतो आहे. भरपूर सेवेकरांनी यंदा या सप्ताहामध्ये सहभाग घेतलेला आहे, म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहामध्ये सहभाग घेतलेला आहे. आता मी ज्या केंद्रात जाते, माझ्या घराजवळ जे केंद्र आहे तिथे अक्षरशः भरपूर जणांनी प्रहर सेवेला नाव दिलेली आहेत. नंतर श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला 2 बॅचेस आहेत, त्या 2 बॅचेसमध्ये नाव दिलेली आहेत. इतर ज्या काही सेवा त्या सेवांमध्ये यागांमध्ये सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळे यंदा कारण की सुट्ट्या आता मुलांना लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे भरपूर ज्या महिला वर्ग आहे त्यांना थोडा वेळ भेटणार आहे, पुरुष वर्गांना सुद्धा वेळ भेटणार आहे. आणि कसं आहे, सकाळी 5 ते 7ची बॅच केंद्रामध्ये असते, त्याच्यामुळे ज्यांना कोणाला 8 वाजता जॉब असेल किंवा कोणाला नंतरचा जॉब असेल 10 वाजता, त्यांना सकाळी सकाळी पारायण करायला जमणार आहे. त्यामुळे नक्कीच केंद्रामध्ये सहभाग नोंदवा, कारण की सामूहिक सेवेला खूप जास्त महत्त्व असतं. आता श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण या 7 दिवसामध्ये होणार आहे. पुण्यतिथी सप्ताह काळ 26 तारखेला पुण्यतिथी आहे, त्या दिवशीपर्यंत हा सप्ताह सुरू असणार आहे. तर या सप्ताहाबद्दल भरपूर आपले 2-3 व्हिडिओ चॅनलवरती आलेले आहेतच की आपल्याला पारायण कशा प्रकारे करायचं आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्याचबरोबर संकल्प कसा करायचा असतो आदल्या दिवशी आपल्याला, याबद्दल संपूर्ण माहिती मी 2-3 व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. पण आता हे सगळे आपण नियम अटी पाहिले, संकल्प पाहिले, सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्याचबरोबर काय काय गोष्टींचा आपल्याला म्हणजे म्हणजे आपला म्हणतात की त्या करायचे नाही आहेत त्या सुद्धा गोष्टी पाहिल्या आहेत. पण यंदा आपल्याला यंदाच नाही तर प्रत्येक वेळी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असताना तुम्ही सप्ताहामध्ये करा किंवा जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये 7 दिवसांचं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करता त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट त्याच्यासोबत ही नक्कीच आवर्जून करायचीच असते. त्याच्याशिवाय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे तुमचं संपूर्ण होणार नाही, त्याची फळप्राप्ती होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला कुठल्या इच्छा असेल त्या इच्छा सुद्धा तुमच्या पूर्ण होणार नाही. ती गोष्ट कोणती आहे जी आपल्याला सप्ताह काळामध्ये नेहमीच प्रत्येक वेळेस करायची असते, तीच त्याचबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, 20 तारखेपासून आपल्या सप्ताहाला सुरुवात होणार आहे, पुण्यतिथी सप्ताहाला. त्याचबरोबर 26 एप्रिलपर्यंत हा सप्ताह काळ सुरू असणार आहे. आता या सप्ताहामध्ये आपण ज्या वेळी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाला बसतो किंवा सेवा सुरू करतो, आता कोणी कोणी पहाटे उठून ब्रह्ममुहूर्तावरती सेवेला म्हणजे पारायणाचं वाचन करत असतात, स्वगृही किंवा केंद्रामध्ये असेल. त्याचबरोबर दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटतो दुपारी 4 वाजेपर्यंत आपल्याला वाचन पूर्ण करायचं असतं, रोजचं वाचन जे आहे, आणि एकच टाइम 7 दिवस ठेवायचा असतो वाचनाचा. दुपारी 12 ते 12:30 टाइम स्किप करायचा असतो फक्त, आणि बाकी तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत या पारायणाचं वाचन करू शकता. फक्त एकच सांगते, पहिला दिवस माफ असतो. पहिल्या दिवशी तुम्ही थोडं ठीक आहे, पूजा किंवा सेटल होण्यासाठी पूजा मांडणी, संकल्प या सगळ्या गोष्टी करण्यासाठी वेळ लागतो, म्हणून तुम्ही पहिल्या दिवशी एक तुम्ही वाचू शकता वेळेनुसार. पण त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे समजा रविवारी पहिला दिवस आहे, दुसरा दिवस सोमवारी आहे, दुसऱ्या दिवसापासून आपल्याला एकच टाइम फिक्स करायचा आहे आणि त्याच टायमिंगला आपल्याला ते पारायणाचं जे काही अध्याय ते वाचन करायचं असतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता हे पारायण करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस आपण सकाळी उठून हे पारायण वाचतो किंवा जेव्हा केव्हा हे पारायण वाचत असतो त्यावेळेस नकळतपणे आपल्याकडून काहीतरी चुका ह्या घडत असतातच, कारण की मनुष्य आहोत, थोड्याफार चुका घडणारच. त्यातल्या त्यात भरपूर सेवेकरी पहिल्यांदा या वाचनाला सप्ताहाला बसणार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा वाचताना एखादा शब्द त्यांचा चुकीचा उच्चारला जाऊ शकतो किंवा मध्येच जांभळ्या येऊ शकतात, आळस येऊ शकतो किंवा मध्येच काही ना काहीतरी तुम्हाला म्हणजे म्हणतात की बा तुम्हाला उठावं लागलं, विनाकारण उठावं लागलं, घरी तुम्ही पारायण करत आहात, विनाकारण उठावं लागलं, काही ना काहीतरी चुका आपल्याला या सप्ताह काळामध्ये आपल्या हातून होत असतात. वाचताना तर होणारच असणार, थोडाफार होतीलच, पण त्याचबरोबर आपण जे नियम पाळतो आहेत गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन करत असताना सप्ताहामध्ये जे नियम आहेत, खाण्याचे असेल, बसण्याचे असेल, झोपण्याचे असेल, परान्न न खाण्याचे असेल, व्यसन न करण्याचे असेल, या सगळ्या गोष्टींचे नियम पाळत असताना सप्ताहामध्ये एखादा कुठून तरी नियम कसं होतं, आपण सध्या आता सप्ताहामध्ये बघा आपल्याला गादीवर झोपायचं नसतं, बसायचं नसतं, सोफा असेल किंवा गादी असेल, बेड असेल, बसायचं नसतं. आपल्याला भूमीवरती म्हणजे जमिनीवरतीच बसायचं असतं किंवा चटईवरती बसायचं किंवा झोपायचं असतं. पण नकळतपणे कसं होतं, रोजची सवय असते, आपल्याला माहिती नसतं. जे नवीन या सप्ताह म्हणजे सप्ताहामध्ये सहभाग घेतात त्यांना रोजची सवय असते, नकळतपणे आपल्या ध्यानीमध्ये नसतं, पण नकळतपणे आपण येतो पटकन बसून जातो आणि म्हणतो अरे रे सप्ताह चालू आहे, बसायचं नाही, मग लगेच आपण खाली बसतो. तर या नकळतपणे काहीतरी चुका घडतात किंवा कधी कधी नकळतपणे काहीतरी खाण्यामध्ये येतं, अशा काही चुका घडतात, त्या काही मुद्दामून आपण करत नाही, पण नकळतपणे आपल्या हातून त्या घडतात, कारण की सवय नसते ना या गोष्टी नियम पाळण्याची. त्याच्यामुळे 7 दिवसामध्ये हे नियम आपल्याला आठवणीने आपल्याला अक्षरशः गाठ बांधून ते पाळायचे असतात. त्याच्यामुळेच हे नियम ज्यावेळेस चुकतात आपण दिवसभरामध्ये वाचताना किंवा आपण दिवसभरामध्ये कोणाबद्दल तरी एखादा अपशब्द निघाला, काहीतरी आपला तोंडून एखादं म्हणतात ना, किंवा सप्ताह चालू असेल ज्या घरामध्ये त्यावेळेस घरामध्ये काही ना काहीतरी वाईट शक्ती आपल्याला त्रास देण्यासाठी घरामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडतात की जेणेकरून आपल्याला त्या सेवेपासून परावृत्त करतात, त्या पारायणापासून. मग घरामध्ये भांडण होईल किंवा काहीतरी खटपट होईल, काहीतरी होईल, मग आपल्या तोंडातून अपशब्द निघेल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस घडतात त्यावेळेस आपल्याला माफी ही मागायचीच असते. आपण काय करतो, चूक झाली की आपण म्हणतो स्वामी महाराज माफ करा असं म्हणतो. मग नक्कीच आपल्याला या सगळ्या गोष्टीतून, चुकांमधून माफी मिळण्यासाठी आपल्याला एक गोष्ट आवर्जून या सप्ताह काळामध्ये करायची असते. ज्या ज्या वेळेस तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताल त्या त्या वेळेस तुम्हाला ती गोष्ट आवर्जून नक्की करायचीच असते 100%.
न विसरता. ती म्हणजेच काय, तर आपल्याला ज्यावेळेस सप्ताह सुरू आहे किंवा ज्यावेळेस आपल्या घरामध्ये वाचन सुरू आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, त्यावेळेस आपल्याला संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर एकदा तरी श्री विष्णू सहस्रनाम पोथी याचं वाचन करावंच लागतं. याचं वाचन झाल्याशिवाय आपल्याला पूर्ण सप्ताह म्हणजे जे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे ते पूर्णत्वास येत नाही, त्याची फळप्राप्तीही होत नाही. कारण की श्री विष्णू सहस्रनाम पोथीचं वाचन रात्री झोपण्याच्या अगोदर त्या प्रत्येक व्यक्तीने करायचं असतं जो पारायणाला बसलेला आहे. हा नियमच आहे. कारण की आपल्या दिवसभरांच्या चुका असेल, वाचताना ज्या चुका आहेत त्यातून माफी मिळण्यासाठी आपल्याला फक्त ही एकच पोथी मदत करू शकते. आणि ही पोथी वाचल्याने आपले जे काही चुका घडल्या आहेत त्या सुद्धा माफ म्हणजे त्यातून आपल्याला माफी मिळते, क्षमा मिळते. त्याचबरोबर आपल्याला जे दिवसभरामध्ये आपलं वागणं बोलणं आहे त्यातून काही चुका घडत असतील, नक्कीच कोणातरी आपल्यामुळे काही त्रास झाला आहे, अपशब्द वापरले गेले आहेत, त्याच्यातून सुद्धा आपल्याला माफी मिळते फक्त आणि फक्त श्री विष्णू सहस्रनाम या पोथीचं वाचन केल्यामुळे. आता विष्णू सहस्रनाम पोथीचं वाचन हे कसं करायचं आहे, तर ह्याच्यामध्ये बघा इथून वाचायचं आहे आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम. श्री विष्णू सहस्रनाम इथून वाचन सुरू करायचं ते शेवटपर्यंत. तुम्हाला सांगते मी, याच्यामध्ये विष्णू सहस्रनामावली सुद्धा या पोथीमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं जे आहे ते सुद्धा दिलेलं आहे. आता ह्या विष्णू सहस्रनाम पोथीच्या ज्या काही ओव्या आहेत त्या टोटल ओव्या ज्या आहेत पूर्ण जे आहे तो 142 ओव्यांचं हे विष्णू सहस्रनाम आहे. ते पूर्ण तुम्हाला वाचायचं आहे. थोडंसं संस्कृतमध्ये आहे पण हळूहळू वाचायचंच आहे. पहिल्या दिवशी थोडं अवघड जाईल, दुसऱ्या दिवशी अवघड जाईल, पण हळूहळू 7 दिवसामध्ये सवय होऊन जाईल ते वाचनाची. पण न चुकता आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सकाळी वाचून झालं, म्हणजे वाचन आपला अध्याय वाचून झाले की रात्री झोपण्याच्या अगोदर गाठ बांधून घ्यायची की आपल्याला झोपण्याच्या अगोदर सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि पोथीसमोर बसून आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम पोथीचं वाचन करायचं आहे. ही पोथी आता खूप जुनी पोथी आहे, त्यावेळेस 10 रुपयाला ही पोथी भेटली होती. त्यामुळे सांगते की अजून तुम्हाला आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, 2 दिवस तुमच्याकडे अजून हातामध्ये आहेत. नक्कीच तुमची जर मनामध्ये निश्चय झाला आहे की नक्की या सप्ताहामध्ये मला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे घरामध्ये किंवा केंद्रामध्ये, नक्कीच त्याच्यासोबत मग तुम्हाला दिनरूपे स्वामी समर्थ केंद्रातील जी श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आहे ती तुम्हाला आणावी लागेल. त्याच्याबरोबरच तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम पोथी ही सुद्धा आणायची आहे आणि एक जपमाळ जी आहे तुळशीची माळ ती सुद्धा सोबत ठेवायची आहे, ती सुद्धा आपल्याला लागणार आहे. पण ही पोथी नक्कीच आणा, कारण की ह्याच्याशिवाय तुमचं पारायण पूर्णत्वास जाणार नाही आहे, त्या पारायणाची फळप्राप्ती तुम्हाला मिळणार नाही आहे. म्हणून सांगते की नक्कीच श्री विष्णू सहस्रनाम पोथी आणायला विसरायची नाही आहे. आता हे तुम्हाला कळालं असेल की विष्णू सहस्रनाम पोथीचं वाचन हे रात्री करायचं आहे, पण त्याचबरोबर आपले जे काही नियम आहेत ते नियम सुद्धा सांभाळायचा आहे. असं नाही की ही पोथी आहे हे वाचलं की आपल्याला त्याच्यातून माफी मिळते मग आपण चुका करायच्या काही पण खायचं, असं नाही. नकळतपणे जर एखादी चूक घडली, मग ते वाचताना जांभळ्या येणं असेल, शिंक येणं असेल किंवा उठावं लागलं असेल किंवा मन भरकटलं असेल किंवा वाईट विचार मनामध्ये आला असेल, काही विचित्र विचार मनामध्ये आले असतील, वाचताना लक्ष नाही लागलं असेल, झोप आली असेल, तर या सगळ्यातून माफी मिळण्यासाठी फक्त ही एकच पोथी खूप जास्त प्रभावी ठरणार आहे. तुम्ही केंद्रामधून आजच आणून घ्या अशी माझी विनंती. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की विष्णूसहस्रनाम पोथी किती महत्त्वाची आहे. आणि असं नाही की सप्ताह काळामध्ये ज्या ज्या वेळेस तुम्ही रोज सुद्धा या पोथीचं वाचन रात्री झोपण्याच्या अगोदर करू शकता. कारण की दिवसभरामध्ये असं नाही की सप्ताह काळातच, दिवसभरामध्ये ज्या वेळेस आपण वागतो, बोलतो, कुठे जातो येतो, कामाच्या ठिकाणी असेल किंवा कुठेही असेल, काही ना काहीतरी आपल्या हातून चुका घडतातच, काही ना काहीतरी अपशब्द, काहीतरी मनामध्ये वाईट विचार, या सगळ्या गोष्टी घडतात आणि चुका होतातच आपल्या. किंवा देवपूजा करताना असेल, सेवा करताना असेल, काहीतरी पूजा म्हणजे चुका घडतातच. तर त्यातून माफी मिळण्यासाठी रोज सुद्धा तुम्ही श्री विष्णूसहस्रनाम पोथीचं वाचन घरामध्ये रात्री झोपण्याच्या अगोदर केलं तर नक्कीच तुमच्यात पूर्णपणे त्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळते. दिवसभराचे जे काही पाप घडलं असेल, जे काही चुका घडल्या असेल त्यातून, तर नक्कीच तुम्हाला ही पोथी आणायची आहे आणि त्याच्यातूनच तुमच्या सगळ्या चुका माफ होणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळालं असेल की आपल्याला सप्ताह काळामध्ये ही एक गोष्ट जी आहे, जी विष्णूसहस्रनाम पोथी आहे, ती वाचन केल्याशिवाय रात्री तुमचं पारायण पूर्णत्वास जाणार नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.